नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मंडळी, Suresh kute यांनी सहकार विभाग असेल किंवा सरकारी कार्यालय असतील यांचे सर्व नियम आणि कायदे धाब्यावर बसवून किंवा पायदळी तुडवून किंवा ते उल्लंघन करून आपलं साम्राज्य उभा केलं आणि हे साम्राज्य उभा करताना हजारो ठेवीदारांनी विश्वासाने ठेवलेल्या ठेवींवर दरोडा घातला. हो, हा कायदेशीर मार्गातून घातला गेलेला बेकायदेशीर दरोडाचा आहे. Suresh kute यांनी बडा घर पोकळवासा आणि वारजाई भसाभसा अशा पद्धतीनं कारभार केल्याचं आता उघड होऊ लागलंय. एकूणच जेव्हा आम्ही ज्ञानराधा का बंद पडली किंवा ज्ञानराधा का बुडाली हा विषय घेऊन इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं तेव्हा अनेक नवनवीन किस्से समोर येऊ लागले. Suresh kute यांचा भोळा चेहरा आहे, मात्र त्या चेहऱ्यामागं एक खुंखार षडयंत्र रचणारा, सर्वसामान्य ठेवीदारांच्या पैशावर मजा मस्ती मौज करणारा एक बीडचा गरीब दिसणारा मात्र अतिशय पाताळयंत्री माणूस असल्याचं स्पष्ट झालं आहे. कुठलीही पतसंस्था, कुठलीही सहकारी बँक किंवा एखादी अर्बन निधी बँक जर का सुरू करायची असेल तर काय नियम आहेत काय नाही यावर आपण चर्चा केलेली आहे. या पतसंस्थेला किंवा बँकेला सर्वसाधारणपणे इस्टॅब्लिशमेंटवरचा खर्च, अर्थात आस्थापनेवरचा खर्च, म्हणजे त्या बँकेत किंवा त्या पतसंस्थेमध्ये जे काही मॅनेजरपासून ते शिपायापर्यंत लोक नोकरीला असतील, कर्मचारी म्हणा किंवा अधिकारी म्हणा, त्यांच्या पगारावर किती खर्च करावा, तसेच त्या युनिटसाठी जी काही स्टेशनरी वापरली जाणार आहे, जी काही जागा भाड्याने घेतली जाणार आहे किंवा जागा खरेदी केली जाणार आहे, या सगळ्यावर किती खर्च करावा याचे काही बंधनं RBIने जसे घालून दिलेले आहेत तसेच सहकार विभागानं देखील घालून दिलेले आहेत. मात्र Suresh kute यांनी ही सगळी बंधनं धुडकावून लावत आपल्या स्वतःच्या उद्योगांसाठी हा ठेवीदारांचा कोट्यवधी रुपयांचा फंड वापरला, तो देखील बेकायदेशीररित्या. साधारणपणे कुठल्याही पतसंस्थेला किंवा बँकेला त्यांच्या खेळत्या भाग भांडवलाच्या 2%, मी पुन्हा एकदा रिपीट करतो, कुठल्याही पतसंस्थेला किंवा बँकेला त्यांच्या खेळत्या भाग भांडवलाच्या 2%, केवळ 2% हा इस्टॅब्लिशमेंटवरचा म्हणजेच आस्थापनेवरचा खर्च करता येतो.
याचा अर्थ वर्षभरात तुमची जी काही खेळतं भागभांडवल असणार आहे, जे काही तुमचा टर्नओव्हर होणार आहे, त्याच्यावर तुम्ही 2% खर्च करू शकता, ही मर्यादा आहे. मात्र आम्ही अमर्याद सुसाट सुटल्यानंतर कसली मर्यादा आणि कसले नियम? सुरेश कुटेंनी एकही मर्यादा पाळली नाही. आम्ही वारंवार ज्या गोष्टींचा उल्लेख करतोय, एकतर पतसंस्था असो की बँक असो, त्याच्या डायरेक्टर बॉडीवरील एकाही व्यक्तीच्या रक्तातील नातेवाईकाला किंवा त्याच्या जवळच्या नातेवाईकाला एक रुपया देखील लोन देता येत नाही, जे सुरेश कुटेंच्या ज्ञानराधामधून वाटप केलं गेलं. दुसरी गोष्ट, 2% एस्टॅब्लिशमेंटवरचा खर्च असायला पाहिजे, तो ज्ञानराधामध्ये 10 ते 15% झालेला आहे. एका एका पतसंस्थेच्या ब्रांचमधील मॅनेजर लेवलच्या अधिकाऱ्याला जवळपास 80,000च्या घरात पगार होता. पासिंग ऑफिसर असेल, कॅशियर असेल, क्लर्क असेल, यांचे पगार 50,000च्या आसपास होते. एवढा पगार देण्याची ताकद खरोखरच एका पतसंस्थेमध्ये होती का हो? मग हे एवढे पगार का दिले जात होते? याचा ना कधी ठेवीदारांनी विचार केला ना सुरेश कुटेंनी या गोष्टी कधी उघड होऊ दिल्या. ज्या ज्ञानराधाची 7 मजली इमारत साधारणपणे वर्ष दीड वर्षापूर्वी बांधून मोठ्या थाटात त्याचं उद्घाटन करण्यात आलं, कॉर्पोरेट हेड ऑफिस हे गोंडस नाव त्या ज्ञानराधाच्या चेंबरला देण्यात आलं. जवळपास 20 ते 22 कोटी रुपये त्याच्यावर खर्च झाला असेल. म्हणजे इमारत 7 मजल्याची आहे, जवळपास 5 ते 10 हजार स्क्वेअर फूटच्या प्लॉटवरती इमारत बांधण्यात आलेली आहे. संपूर्ण इमारत ही एअर कंडिशन आहे. आतमध्ये फर्निचरवर जवळपास करोडो रुपयांचा खर्च करण्यात आलेला आहे. त्याचं इलेक्ट्रिसिटी बिलच महिन्याला कमीत कमी 2-5-10 लाख रुपये येत असेल. अशा मोठ्या कॉर्पोरेट ऑफिसची खरोखरच गरज होती का? आपण बीड जिल्ह्यातीलच जर का उदाहरणं घेतली ना, तर अनेक सहकारी बँका या 50-50 वर्षापासून बीडमध्ये कार्यरत आहेत, ज्यांच्या महाराष्ट्रात दूरपर्यंत शाखा आहेत, हजारो कर्मचारी ज्या शाखांमधून सेवा देत आहेत, पण त्यांचे सुद्धा एवढे मोठमोठे कॉर्पोरेट ऑफिस नाही आहेत. अनेक बँका तर म्हणजे स्वातंत्र्यानंतर 2-5 वर्षात सुरू झालेल्या आहेत, पण आजही 50-50 वर्षाच्या खुर्च्या, ज्या वेताच्या खुर्च्या असतात किंवा दोरीच्या खुर्च्या असतात ना, किंवा खिळे मारून लाकडी ज्या खुर्च्या असतात ना, त्या खुर्च्या आजही त्या बँकेच्या मुख्य शाखेमध्ये किंवा एखाद्या शाखेमध्ये पाहायला मिळतात. ज्ञानराधाचा तर कारभारच वेगळा होता. मॅनेजरला जायला यायला एक गाडी, कर्मचाऱ्यांना घरून आणण्यासाठी दुसरी गाडी, जर का कॅश आणायची असेल किंवा इतर कुठली कामं असतील त्यासाठी एखादी गाडी, म्हणजे प्रत्येक गाडीवर एक ड्रायव्हर, त्याच्यासोबतचा एक सहकारी, अशी 2 माणसं.
त्यावरचा होणारा पेट्रोल डिझेलचा खर्च, हा सगळा जो तामझाम होता ना तो कशाच्या जीवावर होता? तर सर्वसामान्य माणसाने ठेवलेल्या ठेवीच्या जीवावर. या ठेवीवर जे काही व्याज येणार होतं लोन वाटल्यानंतर ते येतच नव्हतं. त्याचं कारण की लोन हे स्वतःच्याच घरातल्या उद्योगांना दिलं होतं, त्याच्यामुळं व्याज आलं काय नाही आलं काय कागदोपत्रीच दाखवायचे. याचे पैसे आले की त्याला द्यायचे, त्याचे पैसे आले की याला द्यायचे, याची टोपी त्याला आणि त्याची टोपी त्याला, या पद्धतीनं सगळा कारभार सुरू होता. 51 ब्रँच या ज्ञानराधानं महाराष्ट्रासह इतर राज्यात देखील उघडल्या होत्या आणि जवळपास त्यातील 50% ब्रँच या स्वतःच्या जागेत होत्या. म्हणजे बघा, एखाद्या बँकेला, एखाद्या पतसंस्थेला जर का भाड्याने जरी जागा घ्यायची असेल तर त्याचं सुद्धा व्हॅल्युएशन ठरलेलं आहे, पण इथं काहीच ठरलेलं नव्हतं. करोडो रुपयांची प्रॉपर्टी तुम्ही इमारत जेव्हा उभा केली ना, ती खरोखरच त्याची गरज आहे का? तिथं जे काही CCTVची सिस्टीम असेल किंवा कोर बँकिंगची सिस्टीम असेल, याची खरोखरच एका पतसंस्थेच्या दर्जाच्या इस्टॅब्लिशमेंटला किंवा एखाद्या युनिटला गरज आहे का, याचा कुठलाही विचार कुटेंनी केला नाही. केवळ पैशाच्या जीवावर करोडो रुपयांच्या प्रॉपर्ट्या घ्यायच्या, त्या बँकेकडं गहाण ठेवायच्या आणि त्याच्यावर लोन उचलून आपलं घर भरायचं. आम्ही जबाबदारीने सांगतोय की कुटेंनी इस्टॅब्लिशमेंटवरचा, पतसंस्थेतील इस्टॅब्लिशमेंटवरचा खर्च हा 10 ते 15% नेला आणि त्यामुळं सर्वसामान्य ग्राहकांचे पैसे देताना आता त्यांचे दानादान उडते. अत्यंत विश्वासघातकी पद्धतीनं केसानं गळा कापण्याचा उद्योग हा कुटेंनी केलेला आहे आणि आता याच कुटेंना पुन्हा काही दिवसांचा वेळ हवा आहे. कशासाठी वेळ हवा आहे, नेमकं काय करायचंय हे मात्र ते काही सांगत नाही. पतसंस्था का बंद पडली या एकाच प्रश्नाचं उत्तर त्यांनी जाहीरपणे पत्रकार परिषद घेऊन म्हणा किंवा एखाद्या कार्यक्रमामध्ये येऊन त्यांनी सांगावं. आम्ही काही प्रश्न विचारू किंवा सर्वसामान्य ठेवीदार जी प्रश्न विचारतील त्याची उत्तरं त्यांनी द्यावी, पण कुठे हे काहीही करायला तयार नाही. इस्टॅब्लिशमेंटवरचा एवढा मोठा खर्च, बेकायदेशीरपणे स्वतःच्याच उद्योगांना घेतलं गेलेलं कर्ज, त्या कर्जाची वेळेवर न झालेली परतफेड, हे आणि असे अनेक मुद्दे हे अद्यापही लोकांच्या मनात घर करून आहेत. कुठे मात्र केवळ हात जोडून काही वेळ मागण्याच्या पलीकडं काहीही करताना दिसून येत नाही. हा सगळा जो काही प्रकार आहे ना, यावर पुढचे 8 दिवस असो, 15 दिवस असो की महिना असो, जोपर्यंत या सगळ्या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागत नाही, छडा लागत नाही आणि सर्वसामान्य ठेवीदारांचे पैसे हे परत मिळत नाही, तोपर्यंत न्यूज अँड व्ह्यूज या गोष्टीवर थांबणार नाही. न्यूज अँड व्ह्यूज सुरेश कुटेंचे जे काही कुटाणे आहेत ते बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आम्ही देतो. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि हो, न्यूज अँड व्ह्यूज या तुमचे प्रश्न हक्कानं मांडणाऱ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक सबस्क्रिप्शन हे आम्हाला हजारो हत्तींचं बळ देऊन जाईल. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.